नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा नववर्षाचा पहिला दिवस, आनंदाचा आणि नव्या सुरुवातीचा उत्सव. महाराष्ट्राच्या संस्कृतीत या दिवसाचे विशेष महत्त्व आहे आणि या मंगलदिनी आपण पारंपारिक महाराष्ट्रीयन जेवणाशिवाय उत्सव अपूर्णच आहे. चला तर मग पाहूया खास गुढीपाडवा विशेष महाराष्ट्रीयन थाळी, जिथे प्रत्येक पदार्थाच्या मागे एक पारंपरिक आणि आरोग्यदायी कारण आहे. तर सुरुवातीला आपण बासुंदी बनवतोय. यासाठी गॅसवरती एक भांडं ठेवायचं. बासुंदी बनवण्यासाठी शक्यतो जाड बुडाचं भांडं वापरायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, यामुळे दूध करपणार नाही. यानंतर यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. बासुंदी बनवण्यासाठी दूध शक्यतो फुल फॅटचं वापरायचं. आता मध्यम गॅसवरती दुधाला एक छान उकळी काढून घ्यायची. दुधाला उकळी आली की गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि हे एकसारखं असं हलवून घ्यायचं, यामुळे दूध उतू येणार नाही. आता आपण हे दूध अर्ध्यापेक्षा कमी होईपर्यंत उकळवून घ्यायचं आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटांनंतर दूध इथे छान आटून आलेलं आहे. आता यामध्ये कॅरेमेल घालते. कॅरेमेल वापरून जी बासुंदी बनवतो याची चव बाजारातल्यापेक्षा सुद्धा खूप छान येते. आता हे कॅरेमेल कसं तयार करायचं याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कॅरेमेल घातल्यानंतर परत दोन ते तीन मिनिट दूध उकळवून घ्यायचं. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया. दोन ते तीन मिनिट दूध छान उकळवून झालेलं आहे. याचबरोबर दुधाला जी कडेने साई येते ती काढून यामध्ये घालायची. आता सर्वात शेवटी यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी काही बदाम, काजू आणि पिस्त्याचे काप घालते. हे सुद्धा मिक्स करूया. आपली ही झटपट बासुंदी तयार झाली आहे. दिसायला सध्या थोडीशी ही पातळ दिसते, पण थंड झाल्यानंतर ही दाट होईल. आता सर्व करण्यासाठी करण्यापूर्वी ही बासुंदी आपल्याला एक तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आता आपण कोथिंबीर वडी बनवतोय. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून पाणी निथळवून घेतली आहे. ती आता अशी बारीक कट करून घ्यायची. कोथिंबीर कट करून झाली की ती मी एका ताटामध्ये काढून घेते.
कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या, चार हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आता तयार झालेला हा ठेचा आपण ह्या कोथिंबीरमध्ये घालूया. त्याचबरोबर यामध्ये आपण एक वाटी बेसन घालूया. दोन ते तीन चमचे तांदूळाचे पीठ वापरायचे. तांदूळाचे पीठ वापरल्या वापरल्यामुळे कोथिंबीर वडी एकदम कुरकुरीत बनते. यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा धने पावडर वापरायची. एक चमचा तेल घालून आपण हे हाताने छान मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालत त्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी एकाच वेळी जास्त वापरू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालत त्याचा घट्ट गोळा करायचा. आता तयार गोळ्याचे आपण तीन अशा प्रकारचे रोल तयार करून घेऊया. यावरती तीळ घालून घ्यायचे आहेत. याची सुद्धा चव खूप छान येते. आता हे तयार केलेले रोल आपण एका मोदक पात्रामध्ये काढून घेऊया. हे रोल आपण वाफवून घेणार आहोत. तर यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतले. यावरती हे मोदक पात्र ठेवून झाकण लावून वीस ते पंचवीस मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. सुरीच्या मदतीने आपण चेक करून बघूयात. सुरी एकदम क्लीन आली आहे, म्हणजे आपले हे वडे आहेत, रोल आहेत ते व्यवस्थित शिजलेत. आता हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. एकदम परफेक्ट अशा कोथिंबीर वड्या इथं तयार झालेल्या आहेत. ह्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून सुद्धा खूपच स्वादिष्ट लागतात. तर या ठिकाणी ते मी शॅलो फ्राय करते. खमंग आणि खुसखुशीत अशा कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तिळाची चटणी बनवतोय. तर यासाठी इथे एका पॅनमध्ये मी एक वाटी तीळ भाजून घेतलेत. तीळ भाजलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे. तीळ भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. यानंतर एक चमचा जिरे ते सुद्धा भाजून घ्यायचे. भाजलेले जिरे सुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय.
यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, यामुळे रंग खूप छान येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपली इथे तिळा तिळाची चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवतोय. तर यासाठी दोन चमचे सरसोचं तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा लसूण आणि आलं बारीक केलेलं आहे ते घातलं. तेलावरती एक मिनिट भरून परतून घ्यायचं, यामुळे क लसणाचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. यानंतर मध्यम आकाराचा एक कांदा बारीक कट केलेला यामध्ये घातला. कांदा लवकर भाजण्यासाठी मीठ घालायचं. कांदा व्यवस्थित भाजून झाला की आपण यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली आहे ती घालायची आणि मध्यम गॅसवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. आता पावडर मसाले घालते आहे मी. तर नेहमीप्रमाणे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला घातलाय. हे सर्व तेलावरती मी परतून घ्यायचं. मसाले छान भाजले की यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे आहेत, साल काढून कट केलेत ते सुद्धा घालायचे. हे सर्व एकसारखं मिक्स करून झालं की मग यामध्ये आपण गरम पाणी घालतोय. कोणतीही भाजी बनवताना तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, यामुळे भाजीची चव खूप छान येते. आता झाकण लावून बटाटे साठ ते सत्तर टक्के होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तरी ते पहा बटाटे पूर्णपणे शिजलेले नाहीत. आता याच वेळेस आपण यामध्ये घालायचे वाटाणे. वाटाणे जे आहेत ते बटाट्यांबरोबर व्यवस्थित शिजवून निघतील. त्याचबरोबर ही ग्रेव्ही आहे दाटसर होण्यासाठी एक उकडलेला बटाटा हाताने बारीक करून यामध्ये घालायचा. परत झाकण लावून पाच ते दहा मिनिट आपण ही भाजी शिजू देणार आहोत. दहा मिनिटे झालेली आहेत. आपली इथे बटाटा आणि वाटाण्याची ही भाजी तयार झालेली आहे. बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. सर्वात शेवटी आपण वरून कोथिंबीर घालूया. आता आपण पुरीसाठीची कणिक तयार करून घेऊया. यासाठी इथे अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा कप बेसन पीठ, दोन चमचे रवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा ओवा हाताने थोडासा बारीक करून यावरती घालायचा, दोन छोटे चमचे तेल घालायचं. हे सर्व हाताने एकसारखं मिक्स करून घेऊया.
थोडं थोडं पाणी घालत याची घट्ट कणिक तयार करून घ्यायची. आता पुरीसाठीची कणिक आपण चपाती तयार करण्यासाठी तयार करतो तशी करायची नाही, तर ही अगदी घट्ट कणिक तयार करायची आहे. आता वरून एक चमचाभर तेल लावायचं आणि ही कणिक आपण आता भिजण्यासाठी अर्धा तासासाठी ठेवून देऊया. कणिक आपली भिजते आहे तोवर आपण जीरा राईस करूया. तर यासाठी दोन चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे, दोन ते तीन हिरवी वेलची, चार लवंग, दालचिनीचे काही दोन छोटे तुकडे आणि काजू आहेत ते घातलेले आहेत. हे तेलावरती आपण मिनिटभर परतून घेऊया. यामध्ये तुम्ही या ठिकाणी आवडीनुसार भाज्यासुद्धा वापरू शकता, परंतु मी भाज्या कोणत्याही वापरलेल्या नाहीत. यामध्ये कढीपत्ता घालूया. त्याचबरोबर इथे मी एक वाटी तांदूळ भिजत ठेवलेले ते घालायचे. एक दहा ते पंधरा मिनिट तांदूळ मी इथे भिजवून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि मध्यम गॅसवरती भात आपण हा जीरा राईस शिजण्यासाठी ठेवून देऊया. दुसऱ्या गॅसवरती हा भात आहे हा शिजतोय तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊया. तर इथे पुरीची कणिक अगदी व्यवस्थित तयार झाली आहे. हाताने एकदा मळून घ्यायची. याचे छोटे छोटे गोळे तयार करून पिठामध्ये बुडवून किंवा तेल लावून तुम्ही अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुऱ्या तळत असताना तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. यानंतर गॅसचा फ्लेम कमी करून मग पुरी तळून घ्यायची. पुरीची कणिक परफेक्ट तयार झाली तर हे पहा अशा पद्धतीने अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होतात. अशाच पद्धतीने आता बाकीच्या पुऱ्यासुद्धा आपण तळून घेऊया. टमटमीत अशा आपल्या इकडे पुऱ्या तयार करून झाल्यात. आता कोशिंबीर तयार करूया. तर यासाठी इथे अर्धी काकडी मी किसणीने बारीक किसून घेतले. यामध्ये एक टोमॅटो घालायचा, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कट करून घालायची, त्याचबरोबर कोथिंबीर घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये कांदासुद्धा घालू शकता. मला कांदा आवडत नाही को कोशिंबीरमध्ये, त्यामुळे मी नाही वापरला. यामध्ये दही घालायचं, अर्धी वाटी दही घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करूया. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची. हे सुद्धा मिक्स करून घेतली. आता एका तडका पॅनमध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतले. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा. जिरे छान तटतटले की यावरती ही फोडणी घालून घ्यायची.
ही सुद्धा यामध्ये छान मिक्स करूया. आपली ही कोशिंबीर सुद्धा तयार झालेली आहे. भात पाहूया आपण. हे पहा, एकदम सुटसुटीत असा इथे भात तयार झालेला आहे. पूर्णपणे शिजला की मग आपण ह्याला उलथन्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे मोकळा होईल. आता आपण बटाटा भजी बनवूयात. तर यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा हाताने बारीक करून घालायचा, अर्धा चमचा खायचा सोडा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायची. हाताने हे एकसारखं मिक्स करूया. थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर तयार करून घ्यायचं. इथे आपलं बॅटर तयार झाले. आता इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेत. त्याचे असे बारीक पातळ असे गोल काप करून घ्यायचे. सर्व बटाट्यांचे काप करून झालेत. आता हे आपण या बॅटरमध्ये डीप करायचे. इकडे तेल गरम करत ठेवलेलं मी. तेल कडकडीत गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे डीप केलेले सर्व भजी यामध्ये सोडायचे. मध्यम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे आपले बटाटा भजी तयार झाले. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर सुरुवातीला मीठ घालायचं, यानंतर लिंबू, त्याचबरोबर तिळाची चटणी, त्याच्या शेजारी आपण कोशिंबीर घालतोय. आपण बनवलेली बटाटा आणि मटरची भाजी घालायची. बासुंदी एका वाटीमध्ये ठेवली आहे. त्याचबरोबर इथे मी मठ्ठा तयार केलेला, तर हा सुद्धा आपण ताटामध्ये वाढून घेऊयात. याचबरोबर कोथिंबीरची वडी, बटाट्याची भजी, त्याचबरोबर आपण जो जीरा राईस तयार केलेला तो घालूयात आणि सर्वात शेवटी ही पुरी घालायची. ही होती आपली खास गुढीपाडवा विशेष पारंपारिक महाराष्ट्रीयन थाळी. संपूर्ण चविष्ट, पौष्टिक आणि आपल्या संस्कृतीची ओळख सांगणारी. तुम्हाला ही थाळी कशी वाटली, तुमच्या घरी कोणते खास पदार्थ बनवतात हे आम्हाला नक्की कळवा. आणि हो, गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.